सगळे पार्टी सगळे पार्टींना निवडून येणारा आमदार पाहिजे, काम करणारा आमदार पाहिजे.
भाऊ इकडे समोर.
सगळ्यांना असं वाटतं की आता बच्चू कडूंनी म्हटलं की बा नवनीत राणांना लोकसभेत उभा राहायचं असेल तर प्रहार करून, आणि प्रहार करून उभं राहिले तर आम्ही निवडून आणू शकतो, कारण आमचे दोन मतदारसंघ आहे. आणि दुसरी गोष्ट, रवीनानं जे म्हटलं आहे की बा त्याच्या यांच्यासोबत संपर्कात, त्यांच्यासोबत संपर्कात आहे, मी सगळ्यांच्या संपर्कात आहे, पण मी बच्चूभाऊसोबत आहे
शेवटपर्यंत बच्चू सोबतच राहणार तुम्ही?
शंभर टक्के. ज्यावेळेस माझ्यासोबत कोणीच नव्हतं, अडचणीच्या वेळेस बच्चूभाऊंनी मला सहकार्य केलं, मदत केलं आहे आणि मी निवडून आलेलो आहो. आता यावेळेस आता त्यांना सोडून देणं म्हणजे काही योग्य आहे का? आम्ही निर्णय दोघेच घेणार आहे, एकटं नाही घेणार मी, दोघेच निर्णय घेणार आहे. आणि वेळेवर एखादी वेळेस काही प्रॉब्लेमही झाला तर आम्ही दोघे सोबत राहू.
म्हणजे बच्चू कडूंना तुम्ही सोडणार.
कोणत्याही परिस्थितीत ज्या व्यक्तीने मला अडचणीच्या वेळेस मदत केली त्या व्यक्तीला कसं काय सोडू मी?
भाऊ, लोकसभेच्या
अरे एवढा असूनही आता आम्ही महा महाविकास आघाडीत आहे, महायुतीमध्ये आहोत. आणि महायुतीमध्ये आपले Maharashtra चे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी एवढा निधी दिले मेळघाटसाठी, ते तर आमचे आहे ना मार्गदर्शक आहे, बच्चूभाऊ आमचे नेते आहे. आम्ही दोघे चर्चा करून काय निर्णय घ्यायचे ते घेऊ.
लोकसभेला तुम्ही प्रहारचा कॅन्डिडेट देणार आहे का AMRAVATIसाठी?
आता बच्चूभाऊचे हट्ट आहे की बा आम्ही अठ्ठेचाळीसपैकी एखादी तरी दे आम्हाला.
मेळघाट माग AMRAVATI लोकसभा मागा ना,
एक एक मागितलं, एक लोक एक लोकसभा मागितलं तर काय चूक झाली आमची?
मागणार आहे AMRAVATI लोक.
आता ते AMRAVATI असो की कोणतेही असो, पण एक तर द्या आम्हाला, एक द्या, आठ ते दहा आमदारकी द्या. आमची पार्टी आहे ना, पार्टी तर वाढला पाहिजे की नाही?
बच्चू भाऊंनी म्हटलं की महायुती.
नाही, तो निर्णय बच्चूभाऊ घेणार आहे. बच्चूभाऊ कधी कधी एखादी वेळेस ते बोलूनही जातात, लवकर थोडासा टेम्परेचर वाढून जातं आणि त्यावेळेस ते बोलतात. <laughs> ते ज्यांच्यासोबत नाता घट्ट नाही ना त्यांच्यासोबतच जास्त नाता घट्ट असते बरं, एवढं लक्षात ठेव.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
<laughs>